लोक कीर्तनाला येत असताना पाया पडतात बसण्याच्या अगोदर. अर्ध कीर्तन जरी झालं असलं तरी <laughs> मध्ये येऊन त्या पाया पडणार महाराजाच्या आणि मगच बसणार जाऊन पुढं. आणि पुन्हा जाताना एकदा महाराजाच्या पाया पडून जातात. एका श्रोत्यानं महाराजांना विचारलं एका की महाराज म्हणे तुमच्या दोनदा लोक पाया पडतात, त्याचं काय कारण आहे? येताना एकदा पाया पडले आणि बसले, पुन्हा तुमचं कीर्तन झालं की जाताना पाया पडून गेले, दोनदा पाया पडले. त्यानं सांगितलं लोकांची श्रद्धा आहे माझ्यावर म्हणून पाया पडून गेले. ते म्हणला साफ चुकीचं आहे तुमचं, तुमची अंधश्रद्धा आहे म्हटला, गैरसमज आहे तुमचा, तुमच्यावर श्रद्धा वगैरे काय नसते. मग त्यानं सांगितलं मला माहित आहे म्हणे, मी सांगतो तुम्हाला की दोनदा का पाया पडतात. याचं पहिलं येताना का पाया पडले महाराज? एकदाच येऊन बसलो आता कीर्तनात, उकळा डोकं गेलंय, काय आता एक घाव दोन घाव काय घाव टाकायचे ते टाका, एक तुमच्या हातात आता आहे 2 तास, एकदाच बसलोय, सांगा काय सांगायचंय ते, बसतो बाबा म्हणून येतात. जाताना का? जाताना पाया पडतात आणि लोकांना हेच तुम्हाला सांगायचं असतं, आलो होतो सहज करमणूक म्हणून, तुमचं तुम्हाला वापस, मी निघालो माझ्या घरी, मला तुमचं काय नकोय, तुम्ही सांगितलेलं तुम्हालाच परत करतात पाया पडून आणि निघून जातात, म्हणून दोनदा पाया पडतात लोक. असे श्रोते होऊन नाही, उत्तम श्रोता. एका गावामध्ये वर्षभर रामायण चाललंय, जसं इथं भागवत कथा आहे, आणि त्या रामायणाच्या श्रवणामध्ये दोन श्रोते येऊन बसायचे असे परस्पर विरोधी. म्हणजे एक अत्यंत दुर्जन, गावातला सर्वात वाईट माणूस पण येऊन बसायचा, आणि गावातला एक सर्वात चांगला माणूस सज्जन, एक सज्जनही येऊन बसायचा आणि एक दुर्जनही येऊन बसायचा. दोघं रोज कथा ऐकायला यायचे नित्य नियमानं, एकही दिवस खंड पडू दिलाच नाही, रोज ऐकायची कथा, वर्षभराची रामायणाची कथा शांत चित्तानं ऐकली दोघांनी पण. कथेचा शेवट समाप्ती झाली आणि मग महाराजांनी त्या दोघांना हेरलं होतं, वर्षभर ध्यानात आलं होतं, हे दोन श्रोते पुढंच येऊन बसतात आणि रोज येतात, नित्यनियमानं येतात, बाकीचे येतात जातात, कधी येतात कधी जातात, पण हे दोघं नित्यनियमानं आले, ध्यानात आलं होतं. त्या दोघांना बोलावलं आणि विचारलं म्हणे वर्षभर कथा ऐकली तुम्ही, या कथेतून तुम्ही काय घेतलं म्हणे, सार तुम्हाला काय शिकायला मिळालं रामायणातून, काय कळालं? तेव्हा तो दुर्जन मनुष्य समोर आला आणि त्यानं सांगितलं म्हणे रामायणातून मला काय कळालं सांगू?
त्यानं सांगितलं दुसऱ्याची बायको पळवून आणायची आणि प्राण गेला तरी परत द्यायची नाही. रावणासारख्यानं असंच केलं म्हणलं. हे त्यानं घेतलं, म्हणलं हे मला कळालं रामायणात. म्हणला रामकृष्ण हरी इथं भेटला, परत भेटू नको, माझी चूक झाली तुला विचारलं. रावणाचं सुद्धा उदात्तीकरण करणारे लोक अजूनही आहेत बरं. रावणालाच देव म्हणणारे, चांगलं म्हणणारे, रामाला चुकीचं म्हणणारे. अजूनही कादंबऱ्या नवीन नवीन निघतायत, लोक वाचतातही. आणि ज्यांना निव्वळ अभ्यास नसतो अशी मूर्ख अविवेकी लोक, त्यांना ते खरंही वाटायला लागतं. मुळातच रावण आणि राम हे दोन जे पात्र आहेत त्याचे भाव जरी आपण घेतला तरी एक राक्षस आहे, एक देव आहे, एक वाईट वृत्ती आहे, एक चांगली वृत्ती आहे. रावणासारखं असू नये म्हणूनच रावणाचं पात्र आहे, ते पात्रच आहे मुळात, ते जयविजयच होते. पण ते पात्र का उठवलंय त्याने? असं जगामध्ये कोणी वागू नये रावणासारखं, म्हणून रावणानं ते पात्र वठवलेलं आहे. आणि रामासारखं जगलं पाहिजे म्हणून प्रभू श्री रामचंद्रांचा अवतार आहे. उदात्तीकरण करायचं नाही असं कोणाचं आहे. दुसरा सज्जन होता, त्याला विचारलं की वर्षभर कथा ऐकली, या कथेतून काय मिळवलं, काय कळालं तुम्हाला? त्यानं जे सांगितलं ते अत्यंत महत्वाचं आहे. त्यानं उत्तर दिलं, यांती न्याय प्रवृत्तस्य तिर्यंचोपि सहायताम अपथ्येन तो गच्छंतम स्वदरोपि विमुंचती. याचा अर्थ असा आहे की न्याय्य मार्गाने जाणाऱ्याला पशु सुद्धा मदत करतात आणि अन्याय्य मार्गाने जाणाऱ्याला सख्खा भाऊ सोडून जातो. हे मला रामायणातून कळालं. प्रभू राम आहेत, न्याय्य मार्गाने जातात, वानरांनी मदत केली. आणि रावण आहे सगळ्या प्रकारच्या शक्तीने संपन्न आहे, मायावी शक्ती आहे, सगळं श्रीमंत आहे, सगळ्या गोष्टी खऱ्या आहेत, परंतु अन्याय्य मार्गाने गेला, त्यामुळे सख्खा भाऊ सोडून गेला, ते पण दुसऱ्याच्या विरोधी पक्षात गेला पुन्हा. आणि म्हणून आपण कधीही न्याय्य मार्गाचा त्याग करू नये, योग्य मार्गानच गेलं पाहिजे, अन्याय्य मार्गाचा कधीच अवलंब करू नये, असं मला रामायणातून कळालं. याला म्हणायचं योग्य अशा प्रकारचा सार, अशा प्रकारचा सिद्धांत घेऊन जातो त्याला म्हणायचं उत्तम श्रोता. असा उत्तम श्रोता श्रीमद भागवताचा व्हावं.
मग कथा ऐकावी. आपण ठरवावं, मी श्रोता नाही, सरोता नाही, मला श्रोता व्हायचं आहे. या कानाने ऐकलं त्या कानाने सोडलं असा श्रोता नाही, या कानाने ऐकलं या तोंडाने सोडलं असाही श्रोता नाही. कानाने जे ऐकलं ते पोटातच गेलं पाहिजे, अनुभूतीतच आलं पाहिजे, असा उत्तम श्रोता व्हायचा, मग कथा ऐकायची. रामायणाच्या श्रोत्याप्रमाणे त्या दुर्जनासारखा श्रोता व्हायचा नाही, सज्जनासारखा श्रोता व्हायचा. अर्जुनासारखा, परीक्षितीसारखा, उद्धवासारखा असा उत्तम श्रोता व्हायचं आणि मग श्रीमद भागवत कथा ऐकायची. याच्यापेक्षा वेगळ्या विधी या भागवताचा नाही. सगळे ऐकू शकतात, विशिष्ट अधिकार कोणाला आहे असं नाही, सगळे ऐकू शकतात, सर्वांना अधिकार आहे श्रवणाचा. पण ऐकत असताना असं सावध होऊन ऐका. आता पुढे महात्म्यामध्ये आपण आणखी चिंतन करणार आहे. धुंदुकारीनं कथा ऐकली होती, गोकर्णानं सांगितली होती आणि धुंदुकारी ऐकत होता, त्याबरोबर गावातल्या सगळ्याच मोठ्या मोठ्या विद्वान पंडितांनी सुद्धा ऐकली होती. पण जेव्हा विमान आलं न्यायला विष्णू लोकातून, तेव्हा धुंदुकारीला घेऊन गेलं, बाकीच्यांना तिथंच ठेवलं. प्रश्न केला त्या देवांना, त्या गावातल्या लोकांनी, म्हणे आम्हाला का तुम्ही घेऊन जात नाही, आम्ही कथा ऐकलेली आहे ना. तेव्हा उत्तर दिलंय की धुंदुकारीनं सर्वांगाचे कान करून ऐकले आणि जे जे ऐकलं त्याचं पुन्हा मनन केलं, तळमळीनं त्यानं ते श्रवण केलेलं होतं. तो उत्तम श्रोता होता, त्याचा उद्धार झाला. बाकीच्यांनी कधी ऐकायचं, कधी जायचं, कधी लक्ष ठेवलं कथेमध्ये, कधी बाहेर गेलं, कधी घरी लक्ष गेलं, कधी चपलाकडेच लक्ष गेलं, असं केलं. त्यामुळे बाकीच्यांना परमात्मा न्यायला येत नाही. तुम्ही सुद्धा पुन्हा श्रवण करा. पुन्हा श्रावण मासामध्ये गोकर्णाने कथा सांगितली असं वर्णन आहे आणि गावातल्या सगळ्या लोकांना नेण्यासाठी विमानं आली. का उत्तम श्रोता होऊन त्यांनी श्रवण केलं म्हणून. म्हणून यायला इथं बंदी नाही कुणालाच, सगळे येऊ शकतात, ऐकू शकतात कथा. फक्त उत्तम श्रोता होऊन ऐकावं, कथेचे नियम पाळून ऐकावं. जगद्गुरु तुकाराम महाराजांनी जी सावधानता सांगितली, सावधान, कथा तुम्ही ऐकत असाल, कथा करत असाल तर खबरदार, सावधान. कोणत्या उद्देशानं तुम्ही कथा करत आहात हे ध्यानात घ्या. कथेचा दुरुपयोग जर तुम्ही तुमच्या संसारासाठी, स्वार्थासाठी सकामतेने करत असाल तर सावधान, तेही दोघे जाती नरकामध्ये, नरकाला जावं लागेल. नरकाला जाण्याचं साधन करू नका की जे उद्धाराचं साधन आहे.
हे सगळी सावधानता श्रोत्यांनी पाळली पाहिजे आणि मग ऐकायला आलं पाहिजे. आता हे सगळं समजल्याच्या नंतर श्रीमद भागवताचं श्रवण करायला काही अडचण नाही. मग उद्यापासून खऱ्या अर्थाने आपण श्रीमद भागवताचं चिंतन करणार आहोत, नक्की करणार आहोत आणि उद्या नक्की पहिला अध्याय सुरू होणार आहे. त्यामुळे सर्वांना सांगा आणि सर्वांनी श्रीमद भागवताची श्लोकांची जे काही प्रत आहे, श्लोक असलेली पारायण प्रत, ती सर्वांनी घेऊन या. सुरुवातीला संहिता होईल आणि नंतर मग श्रीमद भागवत कथेच्या भावनिरूपणाला सुद्धा आरंभ होईल. पुंडलिक वरदा.